MH52 News.
चाळीसगाव सुरज भारतगॅस एजन्सीकडून वाढीव दराने गॅस सिलेंडर विक्रीचा प्रकार, प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. चाळीसगाव तालुक्यात गॅस सिलेंडरच्या वाढीव दराची वसुली होत असल्याचे प्रकरण आज पुन्हा एकदा धक्कादायकपणे उघड झाले आहे. सुरज भारतगॅस एजन्सीकडून ग्राहकांना अतिरिक्त पैसे भरायला भाग पाडले जात असल्याचे प्रत्यक्ष पाहण्यात आले असून या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष नवनाथ मांडे यांनी आज प्रत्यक्ष चौकशी केली. गॅसची किंमत विचारल्यावर कर्मचाऱ्यांनी 900 रुपये प्रति सिलेंडर असा दर सांगितला. मात्र त्याच वेळी त्यांनी 920 रुपये प्रति सिलेंडर दराने 4600 रुपये रोख घेऊन 5 सिलेंडरची विक्री केल्याचे खुल्या डोळ्यांनी पाहिले. सरकारी किंमत 856 रुपये, पण प्रत्यक्ष व्यवहार वाढीव दराने. सरकारकडून ठरवलेली गॅस सिलेंडरची अधिकृत किंमत 856 रुपये असताना एजन्सीकडून 900, 920 रुपये दर आकारला जात असल्याने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नियमित दरापेक्षा जादा रक्कम भरल्याशिवाय सिलेंडर देत नसल्याची तक्रार नागरिकांकडून बराच काळापासून येत होती. आजच्या प्रत्यक्ष पडताळणीत त्या तक्रारींची सत्यता अधोरेखित झाली. कर्मचाऱ्यांची कबुली, मालकांचीही समान भूमिका. कर्मचाऱ्यांनी फोनवरून एजन्सीच्या मालकांशी संपर्क साधला असता मालकांनीही 900 रुपये प्रति सिलेंडर दर असल्याचे सांगितले. मात्र गॅस सिलेंडरची किंमत 856 रुपयेच आहे. वाढीव पैसे वाहतुकी पोटी घेत असल्याचे मालकाचे म्हणणे आहे. मात्र एजन्सीला मूळ किमतीत ग्राहकापर्यंत सिलेंडर पोचवणे बंधनकारक आहे. असे असताना ग्राहकांची सरळ सरळ लूट केली जात असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. ग्राहक संतप्त. सरकारचा दर वेगळा आणि एजन्सीचा दर वेगळा. वाढीव पैसे दिल्याशिवाय सिलेंडर मिळतच नाही. हे सरळसरळ लूट आहे. घरगुती गॅस सिलेंडरच्या बाबतीत वारंवार वाढीव दराने विक्री होत असल्याचे प्रकार उघड होत असताना संबंधित प्रशासन दोषींवर कारवाई का करत नाही? संबंधित पुरवठा विभाग बागेची भूमिका घेते का? असे प्रश्न जनतेच्या मनामध्ये निर्माण होत आहे.